पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे रांजणी या गावी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले यांना मिळालेल्या माहितीनुसार व त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच H D P O Solapur कार्यालय स्टाफ व पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन स्टाफ यांच्या एकत्रित कारवाई करता मौजे रांजणी गावात सदर कारवाई करण्यात आली. यावेळी घटनास्थळी प्रदीप अवताडे यांच्या राहत्या घरी कारवाईवेळी जिन्याखाली देशी दारूचे एकूण शहाण्णव बॉक्स अवैधरित्या बाळगलेल्याच्या स्थितीत आढळून आले. सदर आरोपी प्रदीप अवताडे यांच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या वेळेस पंढरपूर विभागाचे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांना गोपनीय बातमी मिळाली होती की रांजणी गावात इसम नामे प्रदीप अवताडे हा त्याच्या राहत्या घरी वस्तीवर एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या देशी दारूचा साठा बाळगलेला आहे. अशा गोपनीय मिळालेल्या माहितीवरून माननीय डी वाय एस पी साहेबांनी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन व उपविभागीय कार्यालय पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्या कार्यालयातील स्टाफ आणि पोलीस अधिकारी असे सदर ठिकाणी तात्काळ रेड करून कारवाई करण्याचे आदेश देऊन पथक रवाना केले. त्यानंतर सदर ठिकाणी रांजणी गावात इसम नामे प्रदीप अवताडे याच्या राहत्या घरी वस्तीवर पोलिसांनी रेड केली असता त्या ठिकाणी जिन्याखाली एकूण शहाण्णव बॉक्स देशी दारूचे, त्यामध्ये वेगवेगळे बॅच असलेले, एकूण किंमत रुपये तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचा दारूचा साठा त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि आरोपी प्रदीप अवताडे याच्याविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल रोंगे नेमणूक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर विभाग पंढरपूर याच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, त्याचप्रमाणे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांचा स्टाफ असे या स्टाफने कारवाई केलेली.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.